आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आज आपण बनवणार आहेत अळूचं फतफतं आणि ते मालवणी पद्धतीत आम्ही कसे बनवतो ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू.
चतुर्थी जवळ येते आणि चतुर्थीमध्ये सगळ्यांच्या घरी अळूची भाजी एकदा तरी बनवली जातेच. आणि ही भाजी बऱ्यापैकी लोकांना असं वाटतं की खूप कठीण वगैरे असते, तर असं काही नाही आहे. जे लोकं पहिल्यांदाच बनवत असतील तर ही पद्धत नक्की ट्राय करा. अगदी साधी, सोपी, सरळ आहे आणि फारसा असा वेळही लागत नाही, तर नक्की करून बघा. तर इथे भरपूर सारी बघा पानं घेतली आहेत अळूची. आता अळूची पानं कितीही जास्त असली तरीसुद्धा त्याची भाजी होताना खूप कमीच होते, तर त्यामुळे ना आता बघा ही अळूची पानं मी घेतली आहेत आणि आता ह्याला आपण पहिलं स्वच्छ करून घेऊया आणि मग ती धुवून घेणार आहे.
आपण अशा प्रकारे देखील हे दोर काढू शकतो किंवा सुरीच्या साहाय्याने सुद्धा मागचे दोर निघतात. आता इथे ही सगळी अळूची पानं वेगळी करून घेतलेत आणि त्याचे दांडे पण वेगळे करून घेतले. तर आता ह्याला आपल्याला साफ करायचे, तर ते मी दाखवते तुम्हाला आता कसं करून घ्यायचं आहे. तर आधी आपण साफ करूया आणि त्याच्यानंतर मग हे सगळं धुवून घ्यायचं आपल्याला. हे दांड्याला असे दोर असतात, त्याच्यासाठी हे काढून घ्यायचे आधी. हे दोर काढल्यामुळे काय होतं की भाजी आपली शिजायला मदत होते, लवकर शिजते. आता हे दांडे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता पानंसुद्धा छान स्वच्छ धुवून घ्यायचे. थोडी चिंच घेतली आहे आणि इथे थोडासा गूळ आणि या टाकून याला भिजत घालणार आहे. आता याच्यामध्ये मी कोकमसुद्धा वापरणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं कमी चिंच घेतले, नाहीतर तुम्ही जर कोकम वापरणार नसाल तर तुम्ही जरा चिंच जास्त घ्या. कारण आणि इथे घेतलेत एक वाटी शेंगदाणे, एक वाटीपेक्षा थोडेसे कमी आहेत. आणि इथे घेतलेले आहेत मक्याचे दाणे. तर हे मक्याचे दाणे आणि शेंगदाणे हे दोन्ही मी वेगळे उकडून घेणार आहे, कारण ज्यावेळेस आपण भाजी उकडणार त्यावेळेस भाजीला उकडायला थोडा कमी वेळ लागतो, म्हणजे ती एकाच शिटीत शिजून जाते, पण यांना उकडायला थोडा वेळ लागतो आणि त्यामुळे ह्याच्या दोन तीन शिट्या करून घ्यावे लागतील. म्हणून आता हे मी शिजवून घेते वेगळीकडे. आता हे मक्याचे दाणे टाकून घेते.
आणि शेंगदाणे पण टाकून घेते. आता हे शेंगदाणे थोडे भाजलेले आहेत, कारण घरामध्ये आपण जेव्हा शेंगदाणे बराच वेळ ठेवतो ना तेव्हा त्याला थोडासा भुस्सा होऊन जातो त्याचा, म्हणजे त्याला थोडी कीड लागल्यासारखं होतं. त्यामुळे थोडेसे मी आम्ही भाजून ठेवतो, म्हणजे त्याला कीड वगैरे लागत नाही. तर याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि आता हे शिजून घेणार आहे. शेंगदाणे थोडे आधीसुद्धा भिजत जर आपण घातले असतील तरीसुद्धा चालतं. जर आपल्याकडनं दोर राहिले असतील तर हे कापताना बघा असे बाहेर येतात, तर हे काढून घ्यायचे. नाही ते आता भाजी मी सर्व चिरून घेतली. आता हिला कुकरमध्ये टाकून थोडी उकडून घेते आणि त्यानंतर मग आपण भाजी बनवणार आहोत. ही सगळी आता उकडून घ्यायची का कुकरमध्ये टाकून. अळूची भाजी आपण शिजवून घेतली आणि आता त्याला आपण फोडणी घालणार आहोत. तर चला आता या पातेल्यात आता ह्याला फोडणीला घालणार आहे. थोडंसं जिरं टाकून घेते, थोडासा कांदा, थोडासा लाल मसाला, उभ्या चिरलेल्या चार हिरव्या मिरच्या, हे चांगलं मिक्स करून घेते. आणि मग याच्यामध्ये आता आपण अळू छान असं शिजून आलंय. आता आपण जर बाहेर शिजवायला गेलं त्याला तर खूप वेळ लागतो, त्यामुळे याच्यात मी आता तीन शिट्ट्या करून घेतल्या याला. बघा मस्त अळू असं शिजलंय. आता आपण याला फोडणीत टाकूया. हे अळू आता मी फोडणीला घालते. शेंगदाणे, हे शेंगदाणे आणि मका आपण वेगळीकडे शिजवून घेतले होते, तर आता हे पण आपण भाजीमध्ये टाकून घ्यायचे.
मका आणि मका आणि जे आपण शेंगदाणे वापरलेत ते तुम्हाला जर जास्त वापरायचे असतील तर ते पण घालू शकता. ते
इथे मी चिंच आणि गूळ एकत्रित केलेलं जे पाणी होतं ते टाकून घेते आणि याच्यामुळे चवसुद्धा छान लागते आणि जर पानांना कुठे खाज वगैरे येत असेल तर तीसुद्धा निघून जाते.
आता थोडा वेळ शिजवून घेऊया अळूचं फतफता. आता हे छान असं शिजवून घेतलं मी अजून.
हे बघा, आता अगदी मस्त असं तयार झालं. आता हे आपण भातासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा मस्त असं खाऊ शकतो. तर नक्की करून बघा, छान पद्धत आहे.